तेवीस चोवीसला ऐंशी रुपये, शंभर रुपये अशा पद्धतीनं दर त्या ठिकाणी काढला जातो. आता मी तुम्हाला सांगितलं की पस्तीसशे एक्केचाळीस रुपये ह्या आर्थिक वर्षातल्या एप्रिल टू सप्टेंबर ह्या सहा महिन्यातला सरासरी साखर विक्रीचा दर आहे पस्तीसशे एक्केचाळीस रुपये. माळेगावनी छत्तीसशे ऐंशी असं मूल्यांकन केलेलं आहे. चौतीसशे एकोणनव्वद आपण केलं, माळेगावनी छत्तीसशे ऐंशी रुपये मूल्यांकन केलेलं आहे. ते तुम्ही लक्षात घेऊ शकता. जास्त काय मला बोलण्याची इच्छा नाही. ते कुठल्या दिशेला चालले, आपण कुठल्या दिशेला जायचं हे आपण बघायचंय. तुम्ही मोठ्या विश्वासानं आणि नेत्यांनी आमच्यावरती जबाबदारी सोपवली, कुठंतरी कारखाना आणि सभासदांना खड्ड्यात न्यायचं हे काम कदापि आमच्याकडून. सुरुवातीला सांगितलं की गेला हंगाम हा सोमेश्वर कारखान्याच्या आणि माझ्या आयुष्यातला अतिशय खडतर असा हंगाम गेलेला आहे. त्याचं कारण असं आहे की हे आपण समजून घेतलं पाहिजे की सोमेश्वर कारखान्याच्या इतिहासामध्ये आजपर्यंत आपण उच्चांकी गाळप केलं ते तेरा लाख पंचवीस हजार टनाचं. गेल्या हंगामात आपण गाळप केलं पंधरा लाख तेवीस हजार टनाचं. म्हणजे आतापर्यंत गेल्या हंगामात आपण उच्चांकी गाळप केलं त्याच्या पूर्वीपेक्षा दोन लाख टनाने आपण उच्चांकी गाळप केलं, दोन लाख टन अधिकचं गाळप आपण केलं आणि हे गाळप केलं म्हणून मित्रांनो एकतीस तीनला आपला साखरेचा स्टॉक तेरा लाख क्विंटल जो राहिला त्याचं मूल्यांकन चांगल्या पद्धतीने आपण करू शकलो आणि त्याच्यामुळं पस्तीसशे एकाहत्तर रुपये आपण दर देऊ शकलेलो आहे. हे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. पस्तीसशे एकाहत्तर रुपये दर आपण सभासदांना दिला. गेटकेनला दर किती दिला? तेहतीसशे एकावन्न, म्हणजे दोनशे वीस रुपये हे सभासदांना आपण अधिकचे दिलेले आहेत. गेटकेनला आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये जे काय अनुदान तुटणाऱ्या ऊसाला दिलं, पंच्याहत्तर असेल, शंभर असेल, दीडशे असेल, दोनशे असेल, ते आपण केवळ सभासदांना दिलं, गेटकेनला दिलेलं नाही. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घ्या की तिथं सभासदांना दोन पैसे अधिकचे कसे मिळतील ह्याचाही विचार त्या ठिकाणी आपण केलेला आहे. माळेगाव कारखान्याने जो फरक केलेला आहे त्याच्यातून त्यांना जवळपास एकवीस ते बावीस कोटी रुपये अधिकचे मिळाले, कारण ते गेटकेन सुद्धा त्यांनी साडेपाच लाख टन ऊस आपण त्या, त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. म्हणजे नेहमी माळेगाव कारखाना हा साठ टक्के सभासदांचा ऊस गाळतो आणि चाळीस टक्के हा गेटकेनचा ऊस गाळतो. सोमेश्वर कारखान्याची ती परिस्थिती नाही आहे. उद्याचा येणारा हंगाम जर आपण बघितला तर सव्वा पंधरा लाख गाळप करत असताना तेरा लाख सदतीस हजार मेट्रिक टनाचं आपण सभासदांचं गाळप केलं. येणाऱ्या हंगामामध्ये आपल्याकडं केवळ साडे अकरा ते बारा लाख टन आपल्याकडं ऊस उपलब्ध आहे. अजून सुद्धा परिस्थिती जर बघितली तर पुरंदर तालुक्यामध्ये अजून समाधानकारक पाऊस झालेला नाही. तिथं विहिरीचं पाणी वाढलेलं नाही, बोरचं पाणी वाढलेलं नाही. दरा नदी जरी वाहिली असली तरी त्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे. आणि ही शक्यता आहे की कारखाना सुरू सुरू झाल्यानंतर आता पाऊसकाळ गेल्या पावसाळी हंगामामध्ये कमी झाला, त्यामुळे लागणीचं प्रमाण कमी झालं. महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण जर आपण आढावा घेतला तर ऊसाची उपलब्धता ही खूप कमी प्रमाणात असल्यामुळं कारखाने उशिरा चालू करायला परवानगी द्या. आता पाण्याची परिस्थिती बरी आहे, त्यामुळे लोक थोडे थांबतील.